फेर सरपंच आरक्षण सोडतीत करमाळा तालुक्यात बावन्न गावांमध्ये बदल. करमाळा तालुक्यातील एकशे आठ ग्रामपंचायतीच्या फेर सरपंच आरक्षण सोडतीत पंचावन्न गावांचे आरक्षण बदलले आहे. सर्वसाधारणमध्ये सर्वाधिक बदल झाला असून काही ठिकाणी गेल्यावेळी महिला आरक्षित सरपंच असताना आताही महिलाच आरक्षण पडले आहे. तर सर्वसाधारणमध्येही असेच झाले आहे. त्यामुळे आरक्षण सोडतीवेळी उपस्थितांनी प्रश्न केला मात्र निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रक्रिया राबवली जात असून महिलांचे पन्नास टक्के आरक्षण देताना अडचण येत असल्याचे स्पष्टीकरण तहसीलदार शिल्पा ठोकडे यांनी दिले आहे. करमाळा पंचायत समितीच्या सभागृहात आज (मंगळवारी) सरपंचपदासाठी फेर आरक्षण सोडत झाली. दोन हजार पंचवीस ते एकोणतीस दरम्यान हे आरक्षण असणार आहे. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आज फेब्रुवारी फेर आरक्षण सोडत झाली. यावेळी तालुक्यातील विविध गावातील नागरिक उपस्थित होते. नायब तहसीलदार विजयकुमार लोकरे, विजयकुमार जाधव यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी तहसीलदार ठोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आरक्षण सोडत प्रक्रिया पार पाडली. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेली आरक्षण प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार ही आरक्षण प्रक्रिया झाली. आज झालेल्या आरक्षण सोडतीमध्ये सर्वसाधारणसाठी वीट, बाळेवाडी, हिंगणी, ढोकरी, राजुरी, रेटेवाडी, वडाचीवाडी, देलमेश्वर, आवाटी, वरकाटणे, खातगाव, देवेगव्हाण, पारेवाडी, टाकळी, कोर्टी, विहाळ, कुंभेज, भिलारवाडी, वंजारवाडी, पांडे, मिरगव्हाण, अर्जुननगर, बिटरगाव वा, सालसे, सावडी, लिंबेवाडी, कामुने, हिसरे, जेऊर, कविटगाव, कंदर, उंदरगाव, निमगाव ह व आळसुंदे या गावांचा समावेश आहे. सर्वसाधारण महिलांसाठी तरडगाव, मोरवड, पाडळी, पोत्रे, शेटफळ, घोटी, मांगी, पांगरे, जिंती, अंजनडोह, खडकी, रोशेवाडी, हिवरे, सरपडोह, वांगी एक, वांगी दोन, वांगी तीन, भिवरवाडी व वांगी चार, केम, कावळवाडी, कात्रज, मांजरगाव, बोरगाव, हिवरवाडी, कुगाव, सांगवी, पोमलवाडी, सोगाव, पोंदवडी, वडगाव दक्षिण उत्तर, भोसे, रामवाडी व देवीचा माळ या गावांचा समावेश आहे. अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी पाथुर्डी, घारगाव, सौंदे, दहेगाव, शेलगाव वा मलवडी या गावांचा समावेश आहे. अनुसूचित जाती महिलांसाठी फिसरे, वाशिंबे, देवळाली, साडे, उमरड, शेलगाव क या गावांचा समावेश आहे. ओबीसी सर्वसाधारणसाठी केडगाव, भाळवणी, लव्हे, वरकुटे, कुंभारगाव, सातोली, गुलमोहरवाडी, गोयेगाव, रावगाव, चिकलठाण, देलवडी, पोटेगाव, गौंडरे, जेऊरवाडी या गावांचा समावेश आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी महिलासाठी केतूर, नेर्ले, कोंडेज, वडशिवणे, बिटरगाव श्री, पिंपळवाडी, करंजे, झरे, निंभोरे, जातेगाव, कोंढर चिंचोली, आळजापूर, कोळगाव, गुळसडी व पोपळज या गावांचा समावेश आहे. अनुसूचित जमाती या मतदारसंघासाठी पुनवर हे गाव राखीव आहे.
निवडणूक आयोग यांच्या सूचनेनुसार आज एकशे आठ ग्रामपंचायतीचं करमाळा येथील सोडत निघालेली आहे. एकशे आठमध्ये एक जागा जी होती ती एस टीसाठी अनुसूचित जमातीसाठी होती. ती लोकसंख्येच्या प्रमाणात घेतल्यानंतर आत्तापर्यंत आरक्षण न पडलेलं आणि लोकसंख्येची टक्केवारी बघता पुनवर या ठिकाणी या ग्रामपंचायतीला गेलेली आहे. एस सीसाठी बारा जागा होत्या. बारा जागांपैकी सहा जागा ह्या महिलांसाठी होत्या. यामध्येही तेच क्रायटेरिया वापरलेला आहे की लोकसंख्येच्या प्रमाणात आत आणि आत्तापर्यंत तिथं आरक्षण जिथं एस सीचं पडलेलं नाही अशा ठिकाणी बारा जागी आपण एस सीचं आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये सहा महिलांचा समावेश आहे. उरलेल्या एकोणतीस जागा ज्या आहेत त्या ओ बी सीसाठीच्या आहेत. ओ बी सीमध्ये पंधरा जागा ह्या महिलांसाठी आहेत आणि उरलेल्या चौदा जागा ज्या आहेत ते सर्वसाधारण आहेत. त्यानंतर शेवटचा प्रवर्ग जो आहे तो सर्वसाधारण प्रवर्ग आहे. यामध्ये सहासष्ट जागा आपल्याला काढायच्या होत्या. सहासष्ट जागांमध्ये पन्नास टक्के महिलांसाठी आरक्षण या प्रमाणात तेहतीस जागा ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. अशा पद्धतीनं आपली आरक्षणाची एकशे आठ ग्रामपंचायतीची सोडत पूर पूर्ण झालेली आहे. किरकोळ शंका होत्या पण हा हा आक्षेप हरकती कुठल्याही आलेल्या नाहीत. ज्या शंका होत्या त्या आपण सर्व शंका दूर केलेल्या आहेत. शंकांचं निरसन करून ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शीपणे पार पाडण्यात आलेली आहे.